कुत्र्याचं शेपूट 12 महिने नळीत घातलं तरी जसं सरळ होत नाही ना, तीच अवस्था गणेश नाईक सारख्या खरजुल्या कुत्र्याची झालेली आहे. वारंवार फक्त एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्यावरती टीका करायची, याच्याशिवाय गणेश नाईकला दुसरा कुठला उद्योग धंदा राहिला नाही. गणेश नाईक, आता तरी बाज या, नाहीतर नवी मुंबईत येऊन बाजार उठवला जाईल. गणेश नाईक, तुमच्यासारखे 56 आले आणि गेले, पण एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्याची एक वीट सुद्धा ते ढासळू शकले नाहीत. तुम्ही काय कुणाला माजी करणार हो? अहो, तुम्हाला दोनदा पराभवाचं तोंड बघावं लागलं. एकदा तर मंदाताईंसारख्या एका महिलेनी तुमचा पराभव केला, एका बाईनं तुमच्यासारख्या पाजीला माजी केलं. अरे, स्वतःच्या पोरांच्या नावापुढचं माजी तुम्ही काढू शकत नाही, तुम्ही काय कोणाला घरी बसवणार? तुमच्यासारख्या नवी mumbai गिळंकृत करणाऱ्या डायनासॉरला नवी मुंबईची जनताच आता अस्ताला पाठवणार आहे. त्यामुळे गणेश नाईक, बंद करा हे धंदे. अरे, जी लोक अमेरिकेला जाऊन मुलं जन्माला घालतात आणि नवी मुंबईत आल्यानंतर स्वतःच्याच रक्ताला स्वतःचं नाव द्यायला घाबरतात, त्यांनी दुसऱ्यावर टीका करू नये. तुमचं हाऊस जरी वाईट असलं ना, तरी तुमचे धंदे किती काळे आहेत हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकनाथ शिंदे साहेब जेवढे पांढरे शुभ्र कपडे घालतात ना, तेवढंच निष्कलंक त्यांचं चारित्र्य आहे आणि त्यांची सेवा सुद्धा तितकीच प्रामाणिक आहे. नाईक, राजकारण करायला वाघाचं काळीज लागतं, जे एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवलं. अहो, फक्त स्वतःच नाही तर सोबतचे 60 आमदार निवडून आणले. तुम्ही आधी तुमच्या घरात काय चाललंय ते बघा. जो माणूस स्वतःचं घर सावरू शकत नाही त्यांनी दुसऱ्यावरती टीका करण्याचा उद्योग करू नये. शेवटचं एवढंच सांगते, Ganesh Naik, if you are bad, remember Eknath Shinde Saheb is your dad.